अरविंद साडी महासेलचा कणकवलीत पुन्हा एकदा धमाका. कणकवलीकरांच्या आग्रहास्तव अरविंद साडी महासेल पुन्हा एकदा कणकवलीत दाखल. अरविंद साडी महासेल सावंतवाडीमध्ये ग्राहकांच्या उदंड प्रतिसादानंतर कणकवलीत. गणेश चतुर्थीची खरेदी अरविंद महासेलमध्येच. लोक आग्रहास्तव पुन्हा एकदा अरविंद महासेल 8 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2025 पर्यंत. सर्व काही होलसेल रेटमध्ये. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. अरविंद साडी सेंटर. लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो. आमचा पत्ता टेंबे स्वामी मंगल कार्यालय, वागदे ग्रामपंचायत जवळ, कणकवलीत. अवश्य भेट द्या. या सेलमध्ये 1000 रुपयामध्ये तीन ब्लँकेट, 100 रुपयाला तीन टॉवेल, उत्कृष्ट दर्जाच्या साड्या 200 ते 300 रुपयापासून, तसेच लहान मोठ्या मुलांचे कपडे, महिलांसाठी सूट, गाऊन आणि रुमाल, टॉवेल, पायपुसणे स्वस्त दरामध्ये उपलब्ध. यावर्षी देखील अरविंद साडी महासेलला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
खूप छान आहे, व्हरायटीज वगैरे पण खूप आहेत, तर खूप छान वाटलं आणि कमी दरात पण आहेत सगळे. साडी बघितले, टॉप्स बघितले, परत अजून काय चादर वगैरे, उशा वगैरे बघितलं. सगळ्यांनी यावं आणि बघावं, सगळे चेक करावं.
तुम्ही काय काय खरेदी केलं?
आम्ही साड्या घेतल्या, टॉप घेतले, ब्लँकेट घेतले.
कसं वाटलं रेट?
खूप छान आहे, स्वस्त आहेत.
आम्ही खास गिरायकाच्या मागणीनुसार नवीन नवीन साडी घेऊन आलेलो आहे. ही आता मार्केटमध्ये बघू शकता, ही पुष्पा साडी आहे. त्याचं मार्केट प्राईस 600-700, आपण गिरायकासाठी फक्त 400 रुपयाला घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकता, ऑल ओव्हर वर्क, डायमंड येणार आहे यामध्ये. यामध्ये खूप व्हरायटी आपल्याला दाखवतो मी. आणि आता लेटेस्ट ट्रेंडिंगमध्ये बघितलं तर आपण ही नारायणपेठ सिल्क साडी विथ ब्लाऊज फॅन्सी, हे बघा, प्युअर सिल्कमध्ये ही बघू शकता आपण. ही फक्त 700 रुपयामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे 20 ते 22 कलर सेट आपल्याला मिळणार आहे. तर अनेक व्हरायटी मी आपल्याला दाखवतो. तर हे बघू शकता, हे कॉटनमध्ये एकदम बेस्ट क्वालिटी, रिच पदर, फॅन्सी साडी. ही आपल्याला फक्त आणि फक्त 400 रुपयामध्ये उपलब्ध आहे. हे बघू शकता आपण, यामध्ये पण 15 ते 20 कलरचा सेट येईल. ट्रेंडिंग आयटम आहे सगळे. त्यानंतर आता हे बघा, ही पैठणीमध्ये पेढा पैठणी ही साडी बघू शकता. एक फक्त आपल्याला 400 रुपयामध्ये उपलब्ध झालेली आहे. यामध्ये भरपूर कलर, डिझाईन, व्हरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण यानंतर शालू बनारसमध्ये आणलेले आहे. त्याची किंमत कमीत कमी 5 ते 6 हजार असून ही आपल्याला फक्त आणि फक्त 2000 रुपयामध्ये उपलब्ध आहे. हे पाहू शकता, एकदम बनारसी शालू. कलर वगैरे याच्यामध्ये भरपूर मिळतील.
स्पेशल ऑफरमध्ये आपल्याला 2000 रुपयेमध्ये मिळणार आहे. तर यानंतर आपण बघू शकता ही काठपदरमध्ये सिल्वर काठ येते. हा बघा, ही साडी फक्त आणि फक्त 800 रुपयामध्ये उपलब्ध आहे. एकदम डिझायनरमध्ये खूप छान साडी. त्यानंतर आता पेशवाई बघा, ही साडी एकदम बेस्ट. ही ॲक्रेलिक आणि रेशम काठ येते. याचं पदर पाहू शकता आपण, पूर्ण रेशम पदर. हो, हे आपल्याला फक्त आणि फक्त 700 रुपयामध्ये ग्राहकासाठी उपलब्ध केलेलं आहे आपण. नवीन नवीन व्हरायटी आपल्याला भरपूर बघायला मिळणार आहे सेलमध्ये. आपण एकदा अरविंद महासेलमध्ये एक विजिट करावे हीच आम्हाला ग्राहकाला विनंती आहे आणि प्रतिसाद द्यावा हीच नम्र विनंती आहे. आपण एक वेळा याल तर परत परत याल व्हरायटी बघण्यासाठी. खूप खूप आणि खूप व्हरायटी. ही चंद्रकोर साडी ही बघू शकता आपण 300 रुपयाला पैठणी काठमध्ये एकदम नंबर 1 व्हरायटीमध्ये. हे बघा, 32-64 साईज प्युअर कॉटनमध्ये टावेल पाहू शकता आपण. हे 100 रुपयाला 3 पीस दिलेले आहेत. यानंतर आपण ही गालीचा पाहू शकता, याची 700 ते 800 मार्केट किंमत असून हे आपण फक्त 400 रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध केलेले आहे. याच्यामध्ये कलर वगैरे आपण बघू शकता, पूर्ण वेल्वेटमध्ये येते. यानंतर आपण टर्किश स्टाईल पाहू शकता. हे बघा, आपण हे 100 रुपयामध्ये उपलब्ध आहे. याच्यामध्ये 12 ते 15 कलर पण आपल्याला मिळतील. त्यानंतर मॅट बघू शकता आपण, त्यामध्ये 2चं पॅकिंग येते, 200 रुपयाला जोडीमध्ये, एकदम स्टँडर्ड क्वालिटी. ही राऊंड मॅट बघू शकता आपण, ही 100 रुपये फक्त. त्याच्यानंतर आपल्याकडे हे कम्पेट बघू शकता, एकदम स्टँडर्ड मिळते येते. याची साईज 6 बाय 9 येईल. हे आपल्याला फक्त आणि फक्त 400 रुपयामध्ये उपलब्ध. हे 2 इन 1 वापरू शकता आपण दोन्ही साईडला. याची किंमत फक्त 400 रुपयामध्ये भेटेल आपल्याला. यामध्ये कमीत कमी 100 डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर चटईमध्ये तुम्ही <coughs> ही सिंगल चटई आहे, ही 5 बाय 7 साईज येते. ही आपल्याला फक्त 150 रुपयामध्ये उपलब्ध आहे. हा बघा, पाहू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त 150 रुपये. हे व्हाईट पिलो एकदम नामांकित डॉक्टर पिलो येते, हे 150 रुपयामध्ये आपल्याला उपलब्ध केलेले आहे. तर आपण सगळे ग्राहकाला विनंती, आपण अरविंद साडीमध्ये एकदा व्हिजिट करावे आणि नवीन नवीन व्हरायटी बघू शकता एका छताखाली.
गाऊन आहेत 500ला 2, 500ला 3, शॉर्ट्स 250 रुपये, नाईट पॅन्ट 250 रुपये, CRMचे शर्ट्स आहेत फुल 600 रुपये, टी शर्ट आपल्याकडं मेन्स टी शर्ट 250 रुपये.
अरविंद साडी सेंटरकडून सर्व कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.